अथांग परिश्रमाने आणि खूप प्रयत्नानंतर रोहिणीची Delivery झालेली आहे. तर सगळं काही ओके आहे आणि आता आम्ही 4 वाजून 17 मिनिटाला Delivery झालेली आहे. तर आता विषय असा झालेला आहे, आता सिव्हिल हॉस्पिटलमधून आपल्याला स्थलांतर करावं लागतं आहे रोहिणीचं. प्रॉब्लेम असा झाला की तिथं खूप सारे कॉम्प्लिकेशन्स वाढले होते, त्यामुळे आता आपण प्रायव्हेट हॉस्पिटलला येण्याचा प्रयत्न केलेला आहे. काय म्हणू लागली होती सरकारी दवाखान्यात?
कोण? सरकारी दवाखान्यात म्हणत होते हे बाळाचे ठोके बी नाही म्हणे, BP बी वाढली म्हणे, सगळेजण सह्या करा म्हणे. आणि
ए राम, तुम्ही विचाराल की भैया एवढं सगळं होतंय आणि तू व्हिडिओ काय बनवतोय 12 वाजता? तर व्हिडिओ बनवण्याचं कारण सांगतोय तुम्हाला की आता सगळं नॉर्मल आहे हे सगळं. आता दुखणं वगैरे तिचं जरा दुखतंय, पण ती आता येते 2 मिनटात. आता मी आहे जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये, माझ्यासोबत आहे माने, आम्ही दोघंजण आलेलो आहे. आता तिला घेऊन जायचं आहे आपल्याला वरती आणि डॉक्टर वगैरे आहेत. बघूया आता काय होतंय. तर तुम्ही स्टे ट्यून राहा व्हिडिओमध्ये. म्हणजे सगळं आपल्या डिलिव्हरीच्या वेळेस एवढं काही हे झालं नाही, पण म्हटलं ठीक आहे चला. दादा पण आलेत बघा, फक्त कोमल आणि आजी घरी आहे. बघू आता काय होतंय. तर सगळं काही सुखरूप झालं पाहिजे हीच देवाचरणी प्रार्थना आहे. बघू आता काय होतंय. तिची मम्मी पण आली, म्हणजे राम गेलता आणायला, लगेच आले ते. आणि आता ॲडमिट करायचं आहे. नेमकीच झोप लागली होती, अचानक कोमल येऊन उठवलो की बाबा उठा, तिच्या पोटात दुखायला लागलं. म्हटलं चला जाऊन येऊ. आणि मला नव्हतं माहिती रात्री दुखावं लागेल 12 वाजता समजा, नाही दुखणं आहे ते कधी येऊ शकतं, त्यामुळं चला. रिक्षा ते स्लो आणत असेल ना, स्पीड ब्रेकर याच्यावर त्याच्यावर फास्ट आणायला जमणार नाही त्याला, नाही का. रामभाऊ पण खूप घाबरलेला आहे, त्याला बोललो एवढं काही घाबरू नको म्हटलं. ती आली बघा रिक्षा आपली. काय एवढं काय हे नॉर्मल Delivery करायचा प्रयत्न करतोय, पण आता जाऊया बघूया. तिथं जेंट्सला परमिशन नाही आहे लेडीज वॉर्डमध्ये. आई आणि तिची मम्मी जाईन तिच्यासोबत. बाकी मी तुम्हाला 1-2 मिनटात भेटतो. ओके.
हा चालू, एक नंबर दाबू ना वरती जाऊ.
हळू चाल बाई, लिफ्ट मध्ये.
समोर आहे, समोर लिफ्ट समोर आहे.
रोहिणी हळू पाय टाक, रोहिणी हळू पाय टाक, काय घाबरू नको. जा तुम्ही तिथं आम्ही.
एक नंबरला, एक नंबर, एक नंबर.
चल चल ये माने.
किती नंबर जाऊ?
केलं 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 केलं.
या तुम्ही, या लवकर या.
काही नाही होणार, नको ताण घेऊ.
काय ना, घाबरू नको.
अंदर हो जा, अंदर.
काय दाबलं तो?
एक नंबर.
एक नंबर दाबलंच नाही कोणी.
दाबलं होतं ते काय झालं ना आता.
सेकंड फ्लोअरला असन.
नाही,
उघडलं कोणी? उघडलं बाहेर नाही.
जास्त जण झाले ते. जा तुम्ही. हा, पहिल्याच मजल्यावर चला.
एक नंबरला.
एक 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 आहे ना, इकडून बी रस्ता. अरे काय.
आई जा, हळू जा, काही होणार नाही. हा.
ए राम.
जा जा जा, काही होत नाही, जा. चल चल चल, ती गाडी काढ.
शांत बस, काहीच बोलू नको.
घेऊन आपण तुला तकलीफ घेते, तो तकलीफ घेऊन शांत होईल.
तुला बी तकलीफच
तिथं आपण आहे ना महिनाभर थांबू शिंदेमध्ये, त्याचा ना ताण करू.
तर आता विषय असा झालेला आहे, आता सिव्हिल हॉस्पिटलमधून आपल्याला स्थलांतर करावं लागतं आहे रोहिणीचं. प्रॉब्लेम असा झाला की तिथं खूप सारे कॉम्प्लिकेशन्स वाढले होते, त्यामुळे आता आपण प्रायव्हेट हॉस्पिटलला येण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि राहिला प्रश्न सिव्हिल हॉस्पिटलचा, तर सिव्हिल हॉस्पिटलला मी बोलणार आहे, त्यांच्याविषयीसुद्धा बोलणार आहे, काय विषय झाला काय नाही सगळं काही तुम्हाला सांगणार आहे. आणि मला न पटलेली गोष्ट ती देखील सांगणार आहे. सिव्हिल हॉस्पिटलबद्दल प्रत्येकाच्या मनामध्ये काय झालेलं आहे, म्हणजे कमेंट्समध्ये जे लोक बोलत होते ना की असा प्रॉब्लेम तसा प्रॉब्लेम, सेम तसाच प्रॉब्लेम माझ्यासोबत घडलेला आहे. आणि ह्या गोष्टीला कुठं ना कुठं मी ॲक्शन घेणार आहे. माझं सोशल मीडियावर अकाउंट आहे, तर मी ह्या विषयी बोलणारच. आणि कोणाला वाईट वाटत असेल त्याचं मला काही घेणं देणं नाही आहे, कारण की तिथं आता इथं ठीक आहे, आमची परिस्थिती ठीक आहे बाबा, आम्ही यूट्यूबवरून पैसा येतो किंवा आम्ही दुकान आहे किंवा आमची तयारी आहे म्हणून आम्ही आलो आहे. पण जे नॉर्मल लोक आहेत ज्यांची काहीच तयारी नाही आहे, समजा आता काही गरीब असतात, शेतकरी असतात, काही असतात, त्यांची तयारी नसते, मग त्यांना कसं करायला पाहिजे?
शेतकरी लोक,
तुम्ही असं भेव घालून देता का मनामध्ये पेशंटच्या की बाबा काही होऊ शकतं असं तसं हे ते. तुम्हाला जीवावर आलं असेल तुम्ही ड्युटी सोडून द्या. तुम्ही, मी खरं सांगतोय, सरकारी हॉस्पिटल कशासाठी असतात? सर्वसामान्याच्या मदतीसाठी असतात. आता मला काही हौस नव्हती प्रायव्हेटमध्ये आणायची, मी सरकारीमध्ये काऊन केलं होतं कारण की नॉर्मल डिलिव्हरी व्हावं याच्यासाठी, परंतु तिथून देखील आम्हाला असाच प्रॉब्लेम व्हायला लागला होता, म्हणून हा सगळा विषय झालेला. आता रोहिणी आणि तिची मम्मी गिम्मी सगळेजण येत आहे. हां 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 ते पण सांगतोय मी, संभाजीनगरला घेऊन जावं लागेल असं पण म्हणू लागले ते.
संभाजीनगरला नेण्याचे.
आता ते तिकडं न्यायची काही गरजच नाही, डिलिव्हरी काही ते पहिल्यांदा करत असतील असं नाही आहे. आता ते त्या हॉस्पिटलमधून इकडच्या हॉस्पिटलला येत आहे, मी पहिले इकडं आलो आहे म्हटलं इकडं बोलून ठेवू आपण, त्यांना यायला वेळ आहे कारण की रिक्षा जी आहे ती हळू येत असते. आणि आता हे 12:30-1 वाजता मी नुसतं फिरतो इकडून तिकडं तिकडून इकडं. त्या रोहिणीचं पण खूप दुखायला लागलं आहे, तिला एक त्रास होतो आहे, तर असं काही प्रॉब्लेम आहे. आता ते आलेले आहेत, तर चला मी काय करतो वरती घेऊन जातो तिला आणि मग तुम्हाला भेटतो, काय विषय सगळा काही सविस्तर तुम्हाला सांगणार आहे. काय चला
गाडी घेऊ का आतमध्ये?
या तर
घे आतमध्ये घे.
चलो भाई उधर से जाओ, आ जाओ, चलो दम दम से कुछ नहीं होता.
नाही.
हाँ ते तसंच करतात ते.
होय, बरं ते चालले बरं का जास्त.
नाही.
सरकारी दवाखाना आहे तो, किती केला तर या इकडून. हा मी इकडून पायरी, चला पायरी जाऊया.
ते मग
काय म्हणू लागली होती सरकारी दवाखान्यात?
कोण सरकारी दवाखान्यात म्हणत होते हे बाळाचे ठोके बी नाही म्हणे, BP बी वाढली म्हणे, सगळेजण सह्या करा म्हणे आणि काम पडलं तर औरंगाबादला न्यावं लागेल म्हणे.
तुम्ही काय म्हटले?
म्हणलं आम्ही माणसाला कळवतो, दोघी बसा म्हणे, पेशंटला बी झोपू द्या म्हणे, तुम्ही बसा, एक जण माणसाला जाऊन सांगा म्हणे. आम्ही सगळेच नाही गेलो, फाईल बी नाही दाखवली.
पाहिलं बी नाही त्यांनी फाईल, चेकअप बी नाही केला?
चेकअप केलं.
हो का?
हे चुकीचं आहे का नाही आहे?
चुकीचं घाबरून दिलं ना त्यांनी.
मग तेच आता मला सांग, त्या कागदावर सह्या इथं पण घेत असतात, पण इथं दाखवतात का ते, सांगतात का तसं काही?
नाही.
मग ते लोक का बरं घाबरून देतात? चुकीचं आहे का नाही त्यांचं?
चुकीचं आहे ना त्यांचं.
आज थोडीच असते. सगळं सुखरूप झालं पाहिजे बाबा. काय होतं काय माहीत आता.
काय बी होणार, चांगली झाली पाहिजे.
हो ना.
जाऊन पाहू का एकदा?
हा, अंदर जाऊन पाहिजे. तर असा काही विषय आहे. बघू आता काय होतं. तिला आतमध्ये नेलेलं आहे. एक तर सरकारी दवाखान्यामध्ये भेव घालून दिलेलं आहे. कळलं ना आता काय प्रॉब्लेम आहे काय नाही. I hope सगळं ठीक हो अशीच अपेक्षा आहे माझी तरी. हो, काय म्हटलं आता तिथं?
सही कर. सगळं नॉर्मल आहे.
मग कसं ते सरकारीमध्ये कसं खोटं बोलतात ते लोक?
जीवावर येते का त्यांच्या करायचं.
मग तेच आहे ना, झोप मोडून उठणं करणं कोण करणार? त्यामुळं हे सगळं असं पांगतं. आता इथल्या जे नर्स आहे त्यांना चेकअप वगैरे केलं, BP वगैरे व्यवस्थित आहे म्हणे, आणि परत बाळाचे ठोके पण व्यवस्थित आहे असं म्हणताय. पण बघू आता काय होतं तर. पण हे सगळं चुकीचंच आहे जे आपल्या भारतात महाराष्ट्रामध्ये घडतं. तर मला वाटतं की इथं 2 मिनटं बोलायला पाहिजे, त्यामुळे मी हे सगळं बोलतो आहे. नाही तर मला काही शॉक नाही आला या लोकांना बोलायचं. आणि तुम्हाला माहिती आहे, मग हे फटकळ बोलून जातो, ते पण बरोबर असतं. आता ही गोष्ट ज्याच्यासोबत घडते ना त्यालाच कळत असते. आता मी तर जास्त काही बडबड करत नाही, कारण की बाकीचे लोक उठतील किंवा हॉस्पिटलमध्ये मला ओरडतील, त्यामुळं. तर तुम्ही असंच कंटिन्यू राहा. I hope सगळं चांगलं व्हावं आणि एक चांगली गुड न्यूज तुमच्यापर्यंत घेऊन येऊ लवकरच. पण सगळं काही ओके झालं पाहिजे. डॉक्टर येत आहे आता, चेकअप वगैरे करतील व्यवस्थित सर्व काही, रक्तलघवी टेस्ट करून मग डिलिव्हरीची प्रोसेस चालू होईल. तर चला, सकाळपर्यंत डिलिव्हरी होईल असे डॉक्टर बोललेत. सगळं काही ओके आहे. मेडिकल घेऊन जातो आहे, बघू आता. I hope सकाळच्या आधी झाली, कळा वाढतील म्हणे, बघू आता काय होतं तर. चला, अथांग परिश्रमाने आणि खूप प्रयत्नानंतर रोहिणीची डिलिव्हरी झालेली आहे. तर सगळं काही ओके आहे. आणि आता आम्ही 4 वाजून 17 मिनिटाला डिलिव्हरी झालेली आहे, एकदम ओके आहे. आता रोहिणी बाळाला घेऊन बाहेर येईल, म्हणजे रोहिणी म्हणजे तिला आणते बाहेर आणि घेऊन जाते आतमध्ये. तर विषय काय झाला ते सांगतोय. सकाळी आपण इथं 12:30 वाजता आलो, तुम्ही लास्ट व्हिडिओत बघितलं असेल. 12:30 वाजल्यापासून आपण परेशान चालू आहे. पहिले आपण नॉर्मल सरकारी दवाखान्यात नेलं होतं, त्यानंतर तिकडून आपल्याला सरळ त्यांनी काढून दिलं आणि इकडे आणलं. एक सेकंड, आई आली हां, एक सेकंड. तर काय झालं होतं, आपण तिकडं ॲडमिट केलं होतं, तिकडून त्यांना आपल्याला काढून दिलं, कारण की ते म्हणे की बाबा बाळाची ठोके किंवा BP वाढलेली, हे सगळं कारण देऊन आपल्याला त्यांनी प्रायव्हेटमध्ये जा असा सल्ला दिला, नाही तर तुम्हाला संभाजीनगरला जावं लागेल असं देखील म्हटले. त्यानंतर आपण इथं प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं, जसं की तुम्ही लास्ट व्हिडिओमध्ये बघितलं असेल. प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये बरेचसे लोक विचारतात की रोहिणीची डिलिव्हरी झाली का, झाली का? तर हो, रोहिणीची डिलिव्हरी झालेली आहे आणि आता सगळं काही ओके आहे.
बाळाचं जे वजन आहे ते सध्या आहे 2 किलो 400 ग्रॅम. जेवढी पिऊ भरली होती तेवढंच हे बाळ भरलेलं आहे आणि दोघांची तब्येत आता व्यवस्थित आहे. त्रास खूप झाला पण आता सध्या स्टेबल आहे. तुम्हाला मी बाकीचे पुढे दाखवतोच व्हिडिओमध्ये, तर हा व्हिडिओ तुम्ही एंडिंगपर्यंत बघा आणि चला स्टार्ट करूया. हो बापरे बाप, कपाळ किती उंच आहे तिचं,
त्याच्यावर
खरंच खूप उंच आहे.
खरं तर रामान पाळलं पाहिजे तिला. रामान पाळलं पाहिजे,
ते चेहरा दिसतो ना तिकडं वर कसं.
तिकडं रामा.
तो पाळलं पाहिजे.
नाही गोल मुलं येतं साईडला ठीक आहे, कट कर माणसं. काय मस्त आहे का?
हो, किती टाइम लागेल?
कसं आहे बाळ?
मस्त आहे.
चांगलं आहे. रोहिणी कुठे?
रोहिणी आहे तिकडे, तिला चहा बिस्किट खाऊ घालायचं.
हां का, बरं झालं सगळं नॉर्मल झालं.
हो.
आणि हे बाळ एवढं गोंडस आहे तर तुम्हाला दाखवतो मी, पण सध्या नाही, कारण की लगेच झाल्या झाल्या दाखवल्यानंतर दाखवत नसतात. मला बरेचसे जण कमेंट्स करतात, त्यामुळं बघा त्याच्याकडं.
गरम पाणी करायचं होतं तिला प्यायला.
हां इकडं आहे. कसं वाटतंय?
मोठे
एकदम भारी,
एकदम भारी.
बाई कोण
कसं आहे गोलू मुलं इकडे
एक नंबर आहे.
आहे ना?
हा, असं वाटतं गोडी गोडी तिकडे जावं,
बघा वाटतंय ना? हो
मग हे घरी नसेल ना? कोणी येईल ना काकू?
पण आपलं इन्फेक्शन होतं त्यामुळे आपण लांब लांबच राहायचं जरा.
हो हो.
दादा सांगितलं.
कोमलचा अवतार असा काय आहे ते तुम्हाला सांगतोय, कारण की सकाळचे 4:30-5 वाजता आहे आणि त्यावेळेस मी आता कोमल इकडं चहा वगैरे करून देते सगळ्यांसाठी. कोमल, बाळाचा फोटो पाहिला?
हो.
कसं आहे बाळ?
मस्त.
मस्त आहे का? पेढे वाटणार आहेस का?
मग.
पिऊ झोपली का?
ती झोपलेली आता.
ते कुत्रे कावर ओरडत आहे बाहेर?
कुत्र्याच्या आवाजाने उठन त्या.
उठन ती.
तिचा उठायचा टाइम झालेला आहे.
हां, ती सकाळीच उठते. तू काय करते?
शिरा करते ना आता, घेऊन जा ना डबा.
बरं दे, ठीक आहे.
शिरा आणि चहा घेऊन जा.
पत करावं लागते, तुम्हाला तर माहितीच असेल, त्यात काही वेगळा विषय नाही. तुम्हाला हे काय दाखवतोय तर हो, ताईंना फोन केला, सगळ्यांना फोन केला आहे, सगळं व्यवस्थित झालं आहे बाबा.
ताईंना फोन केलता ना?
ती मोठी गोष्ट झाली नाही का? आई आणि बाळ दोन्ही व्यवस्थित आहे, छान आहे. मधल्याची बाटल पण दे.
हा.
तुला जमून नाही करायला ती?
हा.
तो शिरा जमून करायला पतला करायला लागतो
हा, काय झालं? पतला करावा लागतो ना.
हां, एवढं पण लागेल त्याला?
अहो, तिला प्यायला बाटली भरून द्यायचे.
अरे बापा, आज खरं ह्या आमची जी हे आहे ना मिल्टॉनचं, त्याचा आज उपयोग होणार आहे. आम्ही कोमलच्या टायमाला आणलेलं आहे ना कोमल? किती वेळा आणलं चहा ह्याच्यात?
हं?
चहा किती वेळा आणला होता?
जेव्हा दिवस होतो तेवढे दिवस.
हे बघा, हे आणून ठेवलं होतं. चला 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 चला, बाळाला बघायला चला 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 चला.
मला स्वेटर दे पहिले, खूप थंडी इकडे पडलेली बरं कोमल.
तिला द्यावं लागेल तिचं स्वेटर.
बाळाच्या पप्पाची रिॲक्शन घेतली नाही आपण, ती घेणार आहोत याच व्हिडिओमध्ये. ते सकाळ सकाळी जरा गडबड चालू आहे एवढी. आणि सॉरी टू से बट तुम्ही 3 दिवसानंतर हा व्हिडिओ बघत असून खरंच सॉरी त्यासाठी, कारण की मी गडबडीमध्ये एडिट केलेले सगळे व्हिडिओ तुम्ही जे बघताय, मी परत एकदा तुम्हाला सॉरी म्हणतोय. तर प्लीज सगळ्यांना तुमच्या ओमदादाला माफ करा, नाही का कोमल? तर तुम्ही म्हणता तुमचा ओमदादा, आमचा ओमदादा असा नव्हता, आमचा ओमदादा असा नव्हता पहिले, आता असं कसं झालं आहे?
हो.
तर त्यासाठी खरंच सॉरी. आई तिकडं थांबलेली आहे आणि आम्ही
रोहिणीची मम्मी पण.
हां ते दोघीजणी आहेत ना. धुवून घेतली बॉटल एकदा मस्तपैकी. उद्या सुट्टी होऊन जाईन.
उद्या ड्रायव्हरची
हां हां, एकच दिवस ठेवता म्हणजे ते दवाखान्यामध्ये. नुसतं रोहिणीचाच आवाज कोमल तिथं जोरजोऱ्यात, एवढा त्रास होऊ लागला होता, माझ्या अंगावर काटा आला, खरं सांगतोय मी.
नॉर्मल दुसरा जेव्हा जन्म द्यायचा म्हणल्यावर
खरं बाबा, धन्य म्हणावं त्या बाईचा जन्म बाबा, खरंच.
दुसरा जीव बाहेर येतो ना
तेच ना मग, मला तर खूप त्रास होऊ लागला त्या गोष्टीचा. मी असा विचार करतो कधी एकदा होतो कधी नाही. एवढं गोलूमोलू आहे कोमल, आणि माहिती आहे का ते असं म्हणजे ते त्रास तर होणारच ना रे.
थोडा.
पिऊ कशी बारीक होती तसं नाही आहे, असं जाड आहे थोडं.
हा
मी फोटो दाखवू सगळ्यांना का सध्या नको?
नको,
कोमल नको म्हणतीये.
2-3 दिवसानंतर
2-3 दिवसांनी दाखवायचं का? बरं, आम्ही रिव्हील करू लवकरच. ओके. आनंदी आनंदगडे जिकडे तिकडे चोहीकडे. कुठे गेली आजीबाई?
वरती ना पोरींजवळ.
झोपलेली का आजीबाई?
हा
झोपलेली वरती. नाही तर आजीबाईचं रिॲक्शन घ्यायचं होतं. आजीबाईला सांगितलं का नाही?
सांगितलं.
खुश आहे का? देवाला दिवा लावा म्हटलं तर लावलं का? एकाच दिवसामध्ये किती परेशान झाली. अचानक मी झोपलेलो, तुम्हाला किती वेळा आवाज दिला तो उठायचा?
दोनदाच दिला.
लगेच उठलो मी.
मी पहिले खाली आले, आईंनी बोलवलं, मी दरवाजाच लावला नेमका.
हां आपला मग आई आई काय म्हणे?
हा आईने दरवाजा वाजवला, म्हणलं पर पिऊ रडत द्या असून त्यासाठी वाजवला असं. परत नंतर म्हणते आई की आम्हाला दवाखान्यात जावं लागल. बरं पिऊ झोपलेली होती, खाली आले लगेच. मग
अवघड आहे रे बाबा, आपण सांगून येत नाही. हां, दुखणं.
ते अचानक त्रास होतो ना.
चला, ही करतीये उपमा, हे काय शिरा. हे झाल्यानंतर मी तुम्हाला भेटतो. ओके. चहा झालेला आहे, शिरा घेतलेला आहे, बिस्किट घेतलेले, पाणी गरम करून घेतलेले आहे. आता कोमल बाकी सगळंच आवरून घेते. मध घेतलेले सोबत आपल्या बाळासाठी. कोमल पाणी केव्हा केव्हा भरून देते? केव्हा पाणी देते भरून?
पाणी जास्तच गरम झालं आहे जरा, आणि त्यातलं पाणी थोडं पिऊसाठी ठेव.
हा.
आता मी जातो आहे दवाखान्यामध्ये वापस हे नेऊन द्यायला. कोमल, हे नाही नेत सोबत, ही सांभाळून ठेव, खराब होऊन जाईल.
का बरं? हा मग तर दुसरी बाटली हे नाही ना, हे सोपं जातं ना, ह्याच्यात नाही ना सोपं जातं.
बरं ठेव. हां, आपण जाऊ 10 वाजता बघायला. तू आवर पिऊचं, झोपी घाल तिला एकदा बाजून, मी येतो घरी, मग जाऊ आपण. हां.
मी लगेच येणार आहे ना इथे.
हां, आता हे देऊन लगेच येतो मी.
एवढं सांगितलं नाही.
हां, सध्या तरी एवढं सांगितलं. चलो.